आज पोळ्यानिमित्तानं शेतकरी सकाळपासून बैल धुण्यासाठी न्यायला अर्थात बैलांच्या आंघोळीसाठी तयारीत असतात. बैलांच्या आंघोळीचा माझ्या गावातील प्रसंग तुमच्यासोबत शेअर करतो. सकाळपासून पावसाची संततधार सुरू होती. एरवी शेतकऱ्यांनी सर्व कामे रद्द केले असते, पण आज त्याच्या जिव्हाळ्याचा विषय असलेल्या बैलांचा सण अर्थात बैलपोळा म्हणून पाऊस असो की काही असो, नो कॉम्प्रोमाइज. आपली गावखेड्यातली माता भगिनी सध्याही आपल्या बैलांवरून पुरणपोळी वाळून टाकत असताना आणि ती पुरणपोळी त्या बैलांना खाऊ घालताना त्याचं दर्शन घेत म्हणते, इडापिडा टळू दे आणि बळीचं राज्य येऊ दे. बैल म्हणजेच शेतकऱ्यांची दौलत, शेतकऱ्यांचा साथी, जीव की प्राण, घरातील सदस्य, पुरातन संस्कृती आणि कृषी संस्कृतीतील महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. बैलांविषयी कृतज्ञता व्यक्तांना शेतकरी राजा असं म्हणू लागतो, तुझ्या अपार कष्टानं बहरते सारी भुई, एक दिवसाच्या पूजेने कसा होऊ उतराई, एक दिवसाच्या पूजेने कसा होऊ उतराई. उत्साह, प्रगती, आनंद आणि समृद्धीचं प्रतीक म्हणजे आपला लाडका बैल असतो. आणि मग आम्ही पावसात निघालो. सकाळपासून रस्त्यानं बैलांची जाय सुरू असल्यामुळं रस्ता गिजगीज झालेला, पण बैलपोळ्याच्या उत्साहापुढं तो चिखल तुडवत जाणे आम्हाला काहीच वाटले नाही. विविध झाडे, झुडपे, वेली, पराडे, त्यातून वाहणारे झरे, ओढे, नाले असं हिरवळीनं नटलेलं माझं गाव. अर्थातच त्या गावाचं नाव हिवरा गडलिंग. आता हा आमचा मित्र आहे विठ्ठल, हा चांगला शेतकरी आहे. विठ्ठल मला सांगत होता की मी टोमॅटो, काकडी, चवळीची शेंग, वांगे आदी भाजीपाला पिके घेतो, पण आता यावर्षी मला काहीतरी नवीन करायचा विचार आहे. आणि तुम्हाला हाच तो रस्ता दिसतोय ज्यासाठी मी तहसीलदारासोबत भांडलो. आता पावसाळा संपला की आम्ही याचं एकदम चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे. आणि नाव आपण फायनली पोचलो आहोत काळ्या पाण्यावर. आता हा काळा पाणी काय हे तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हा आमच्या गावचा तलाव आहे आणि गावातील बहुतांश लोक याच ठिकाणी बैलपोळ्याच्या दिवशी सकाळून आपले बैल धुण्यासाठी येतात, त्यांच्या आंघोळीसाठी येतात आणि या तलावाचं नाव आहे काळं पाणी. ठीक आहे. आता अजूनही गावखेड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पशुधन आहे. पशुधन अर्थात गाई, म्हशी, बैल जे पशुधन आहे हे गावखेड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि याच ठिकाणी आता हे जे तळं आहे, तलाव आहे, याच ठिकाणी बैलाला आंघोळ घालायला जाणे म्हणजे बैलाला आंघोळ घालत असताना साबण, ब्रश घेऊन जसं स्वतःचं अंग आपण धुतो त्याच पद्धतीनं, त्याच प्रेमानं, त्याच मायेनं, मनोभावे सर्व शेतकरी आपापल्या बैलांना आंघोळ घालतात. त्यानंतर बैलांना स्वच्छ आंघोळ घातल्यानंतर त्यांना खोल पाण्यात नेऊन पलटी दिल्या जातं. आता या पलटी देण्याला काही भागामध्ये आषाढी देणं असंही म्हणतात. तर आता हे कशासाठी, तर मुळामध्ये सगळ्या गोष्टी मी बघत होतो, परंतु हे सगळं बघत असताना मला एकदम असा पाहिजे तसा फील येत नव्हता, म्हणून मी एक यूट्यूबर किंवा कंटेंट क्रिएटर म्हणून त्या ठिकाणी गेलेलो. परंतु मग माझ्यातला शेतकरी पुत्र जागा झाला आणि मग मी सुद्धा बैल घेऊन पाण्यामध्ये उतरलो, त्या ठिकाणी पोहलो, पोहण्याचा आनंद घेतला, बैल धुण्याचा आनंद घेतला, बैलांना पलटी देण्याचा आनंद घेतला. आणि हे पलटी काय असतं हे मला तुम्हाला सांगायचं आहे. तर पलटी म्हणजे काय की बैलाला पाण्यात खोल पाण्यामध्ये नेऊन त्याला उलटं केलं जातं, त्याला पलटी दिल्या जाते, जेणेकरून त्याचा थोडाफार श्वास गुदमरतो आणि तो जोरानं श्वास घ्यायला लागतो. त्याला त्या ठिकाणी शेती कामामध्ये दम येऊ नये म्हणून अशा पद्धतीची पलटी दिल्या जाते. त्यानंतर अनेक बैल जे असतात की ते बैलांचं खाणं कमी होतं, तर त्यांचा आहार कमी होतो, तर तो आहार वाढावा, त्यांना चांगला चारा खावा, यासाठी सुद्धा अशा पद्धतीची पलटी दिल्या जातं असं शेतकरी सांगतात. आता हे सगळं बघून मग मी सुद्धा याचा मनसोक्त आनंद घेतला. अशा पद्धतीनं बैलांना आंघोळ घालून आम्ही घरी आलो. आता दुपारला बैलांची सजावट करणार आणि पोळा सेलिब्रेट करणार. आता हा पोळा जर तुम्हाला पूर्ण पूर्व विदर्भातला, पश्चिम विदर्भातला पोळा जर बघायचा असेल तर तुम्हाला आपल्या लिंकमध्ये एक मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही पूर्ण पोळ्याचं सेलिब्रेशन सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं बघू शकता. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.